ekadashi चा आजचा पवित्र दिवस. कल्पना करा, या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप प्रेम आहे, खूप ऊर्जा आहे, अशी शक्ती या ब्रह्ममुहूर्तावर सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. प्रत्येक श्वासासोबत ही ऊर्जा आतमध्ये येते. त्याचबरोबर त्वचेच्या बारीक रोमछिद्रांमधनं तिचा आत प्रवेश झालेला आहे. एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप चैतन्य आहे. आपल्या कल्पनेमधून पांडुरंगांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून विठोबा रखुमाईंना नमस्कार करा. पांडुरंग स्वरूप ही ऊर्जा जणू साक्षात त्यांचे आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहेत. असे मानण्यात येते की ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्ती या ब्रह्मांडामध्ये आपल्याला आशीर्वाद द्यायला बसलेल्या आहेत. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत आपण जप करणार आहोत विठू नामाचा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. बघा, प्रत्येक श्वास खूप महत्वाचा. या श्वासाची गती वाढवण्यासाठी जेव्हा आपण आत्ता रेकी घेत आहोत त्या नामाद्वारे प्रत्येक श्वास, प्रत्येक ठोका त्याची गती वाढत आहे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि रमचं उच्चारण करा. राम.
सुंदर जांभळा प्रकाश सहस्त्रहार चक्रावर पडलेला आहे. या जांभळ्या प्रकाशामध्ये विठोबा रखुमाईंना बघायचंय. हा जांभळा प्रकाश सहस्त्रहार चक्राद्वारे पूर्ण शरीरावर पसरत आहे. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या मागच्या बाजूने ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढायचंय, रम काढायचंय, चोकुरे काढा, सेहेकी काढा, हार्त काढा. तीक्ष्ण बुद्धिमत्ता तिचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्याला चांगलेच ज्ञान प्राप्त होत आहे. प्रत्येक क्षणाला पांडुरंगांचे खूप आभार मानायचे. श्वास घेऊन श्वासाला रोखायचे आणि मग जप करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. रम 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 मेंदूतल्या प्रत्येक अवयवाचे, न्यूरॉनचे खूप आभार मानायचे. प्रत्येक अवयवापर्यंत रमरूपी ऊर्जा पोहोचत आहे. जांभळा दिव्य प्रकाश आपल्या दोन्ही मेंदूंवर पडलेला आहे. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. कल्पनेमधून गर्दनिळा प्रकाश आपल्या दोन्ही भुवयांच्या मध्ये बघण्याचा प्रयत्न करा. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आपल्या रेकीच्या प्रत्येक ग्रँड मास्टर्सचे खूप आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्याला हे ज्ञान मिळालेले आहे. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, त्याचबरोबर विठोबा रखुमाई यांना गर्दनिळ्या प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करा त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत. प्रत्येक क्षणाला आपल्या गुरूंचे, विठोबा रखुमाईंचे खूप आभार मानायचे. जपाद्वारे विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ओ रम.
आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येकापर्यंत रमरूपी ऊर्जा पोचलेली आहे. प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. उत्तम श्रवण शक्ती, तिचे खूप आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. राम. दोन्ही कानांच्या आतमध्ये असलेला प्रत्येक अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोचत आहे. आपला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. चांगल्या विचारांची शुद्धता, चांगल्या बोलण्याची शुद्धता, आकाश तत्वरूपी ह्या चक्राचे खूप आभार मानायचे. सुंदर आकाशी प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. या ब्रह्ममुहूर्तावर प्रत्येक क्षण खूप महत्वाचा, प्रत्येक क्षणाचे खूप आभार.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. राम विशुद्ध चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं पाठीचा भाग बघण्याचा प्रयत्न करा. माकडहाड, माकडहाडाच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सातही चक्र, त्या सातही चक्रांना या ब्रह्ममुहूर्तावर आपण ऊर्जा देत आहोत. आपली सातही चक्र दिवसेंदिवस त्यांची कार्यक्षमता वाढत आहे. त्यांचे खूप आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. राम. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. प्रत्येक कर्म अतिशय विचारपूर्वक आपण करत आहोत. ज्यांचा हिशोब इथे स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. चित्रगुप्तांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ओ रम. आकाशी प्रकाशामध्ये आपल्या दोन्ही हातांना बघण्याचा प्रयत्न करा. सगळ्यात महत्त्वाची कर्मेंद्रिय आपले दोन्ही हात, ज्याद्वारे सगळी पुण्यकर्म घडत आहेत. सक्षम दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर ओम काढा, रम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार आपल्या दोन्ही सक्षम हातांचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ओम रम. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने, पांडुरंगांच्या कृपेने आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत आहे. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. सुंदर हिरव्या प्रकाशामध्ये छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचंय. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम आकाश तत्वाद्वारे शरीरातल्या प्रत्येक अवयवाची, प्रत्येक श्वासाची गती बदलत आहे. त्याद्वारे आपले हृदय अगदी व्यवस्थित काम करत आहे. चांगल्या विचारांद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. सक्षम वायू तत्वाचे खूप आभार मानायचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
रम. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवायचे. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे, ज्याद्वारे पांडुरंग तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. साक्षात विठोबा रखुमाईंचे भरभरून आशीर्वाद ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे ओमद्वारे. रम. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवायचे. प्रत्येक श्वासाला साक्षात पांडुरंगांचे आशीर्वाद आपल्याकडे येत आहेत. या पवित्र ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे <clears throat> ओमद्वारे. ओम. विठोबा रखुमाईंचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. सावकाश दोन्ही हात <clears throat> Manipur चक्रावर ठेवायचे. कल्पनेमधून सुंदर पिवळा प्रकाश या चक्रावर बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. इथला प्रत्येक अवयव अग्नितत्वाशी संबंधित. डोकं टेकून सूर्यनारायणांना मनापासून नमस्कार. सूर्यतत्व, अग्नितत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे.
अग्निदेवतेचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सक्षम अग्नितत्व सक्षम करण्याचा ekadashi चा दिवस. अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. या सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला प्रत्येक अवयव त्याची ताकद वाढत आहे. खूप आभार मानायचे या ईश्वरीय शक्तीचे, पांडुरंगांचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. रम हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे सुंदर स्वरूप विठोबा रखुमाईन यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. पांडुरंग तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या चक्रामधला प्रत्येक अवयव दिवसेंदिवस त्याची कार्यक्षमता वाढलेली आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्व आपल्या पावनभूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या कल्पना करा, त्या जलाद्वारे आपण आपल्या शरीराचे प्रोक्षण करत आहोत. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, भीमा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या ज्यांच्या जलामध्ये अशी शक्ती आहे, आपल्या हातून घडलेली कुकर्म त्यांना धुवून टाकण्याची शक्ती. प्रत्येक क्षणाला पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे.
सक्षम जलतत्वाद्वारे इथल्या सक्षम अवयवांद्वारे शरीरातील विषद्रव्य बाहेर फेकल्या जात आहेत. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. राम. सुंदर भगवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. जणू वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. सुंदर लाल प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. या चक्राची अधिदेवता आपले गणपती बाप्पा यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. वैश्विक शक्तिरूपी गणपती बाप्पांचे, पांडुरंगांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये एकदम सुरक्षित, समाधानी आणि तृप्त आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. खूप आभार मानायचे ब्रह्ममुहूर्ताचे, पांडुरंगांचे. विठ्ठल विठ्ठल जय हरे विठ्ठल. राम. सक्षम दोन्ही पाय त्यांच्यामधून भरभरून लाल रंगाची ऊर्जा वाहत आहे. खूप आभार मानायचे त्या ऊर्जेचे प्रत्येक क्षणाला. जणू या ब्रह्ममुहूर्तावर विठोबा रखुमाईंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी तत्वरूपी पृथ्वी ग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याचबरोबर ह्या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती सूर्यनारायण, चंद्रनारायण यांचे भरभरून आशीर्वाद मिळत आहे, ज्याद्वारे वायू तत्व, आकाश तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला या पवित्र ग्रहांचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे. अ विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. राम. मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे रक्तधातूंना, अस्थिधातूंना ऊर्जा मिळालेली आहे. खूप आभार मानायचे या दैवी वैश्विक शक्तीचे, आजच्या पवित्र दिवसाचे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहे. चांगल्या गोष्टींवर आपण विजय मिळवलेला आहे. प्रत्येक क्षणाला आजच्या पवित्र दिवसाचे खूप आभार. विठ्ठल विठ्ठल जय हरे विठ्ठल. वैश्विक शक्तिरूपी पांडुरंगांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे.